बहन मायावतीजी यांना पंतप्रधान करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे महासचिव डॉक्टर हुलगेशजी चलवादी यांनी चंग बांधला आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा निळा झेंडा व हत्ती हे चिन्ह घेऊन बसपा मैदानात उतरला आहे. आपल्या देशात आणि पर्यायानं महाराष्ट्रात बेरोजगारीचा प्रश्न अतिशय बिकट झालेला आहे. या बेरोजगारीचा फटका असंख्य कुटुंबांना बसतोय. तरुण वाम मार्गाला लागत आहेत, व्यसनी होत आहेत, गुन्हेगारी प्रवृत्तीला बळी पडत आहेत किंवा आत्महत्या तरी करत आहेत. दोन हजार चौदाला सत्तेत येण्यापूर्वी एक कोटी नोकऱ्यांचं गाजर नरेंद्र मोदींनी दाखवलं आणि नंतर काय झालं? त्यामुळे बेरोजगारीला समूळ संपवण्यासाठी बसपा सत्तेत येणं अपरिहार्य आहे. म्हणूनच बारामती लोकसभा मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीच्या अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट कुमारी प्रियदर्शनी नंदकुमार कोकरे यांना हत्ती चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.